आकृती रूममध्ये येते. सगळा दिवस तिचा श्रेयसच्या विचारातच निघून जातो. आकृतीला स्वतःलाच नव्हतं माहीत का श्रेयस नसल्यामुळे तिला असं का होतंय म्हणून. दिवसासोबत रात्र पण तशीच निघाली होती आणि हप्ता पण श्रेयस पूर्ण एक हप्ता घरी आला नव्हता. आकृतीला फक्त बोलण्या बोलण्यात एवढंच माहीत झालं झाले का श्रेयस कामासाठी बाहेर गेलाय म्हणून आणि केव्हा येईल ते कोणालाही नाही माहीत होतं. तिला श्रेयसची खूप काळजी वाटू लागली होती. पण तिने ही गोष्ट मनातच ठेवली, कोणालाही काहीच नाही सांगितले. एका संध्याकाळी आकृती आजोबांच्या रूममध्ये जात होती तेवढ्यात तिची नजर समोरून येणाऱ्या शिवायवर पडते. तो हसत हसत कुठल्यातरी गोष्टीवर शशांकला चिडवत चालला होता. शिवायचा पूर्ण लक्ष शशांकवर होता जो त्याच्यामागे चालत होता. तेवढ्यात शामराव सोबत तो धडकतो आणि त्याच्या हातातून एक काचेचा बॉक्स खाली पडून तुटून जातो. ज्याच्याने शिवाय गडबडून जातो. पण जेव्हा त्याची नजर शामराववर पडते तर काही बोलता बोलता तो शांत होऊन जातो. शामराव खाली पडलेल्या बॉक्स तुटल्यामुळे ते रागाने लाल झाले होते. शिवायकडे खूप रागाने पाहतात. ते रागात शिवायला बोलतात, तू परत एक वेळा माझ्या लीलाच्या आठवणी हिसकावून घेतल्या. तुझ्यामुळे मला प्रत्येक वेळा माझ्या लीलापासून लांब व्हायला लागते. दूर राहा माझ्यापासून आणि माझ्या लीलाच्या आठवणींपासून सुद्धा. शिवायला आपल्या डॅडच्या तोंडातून असे उद्गार स्वतःसाठी ऐकून तो शांत राहतो. त्यांचं बोलणं त्याच्या मनाला टोचत होते. तो काहीच उत्तर न देता तिथून निघून जातो. शशांक पण त्याच्यामागे निघून जातो. आकृतीला हे सगळं पाहून आश्चर्य वाटते का एक बाप आपल्याच मुलाला असं बोलताय म्हणून. तिने खूप वेळा नोटीस केले होते का त्यांच्या दोन्ही दोन्ही मुलांसोबत म्हणजे श्रेयस आणि शिवाय सोबत काहीच ठीक नाही वाटतं. बापाला ना मुलाशी मतलब ना मुलांना मुलाला बापा मुलांना बापाशी. त्यांना पाहून जर कोणी कोणीही अंदाज लावेल का यांच्यात काहीतरी आहे चाललंय म्हणून. तिला वाटलं का शामराव यांचा स्वभावच असा असेल त्यामुळे ते कोणाशी बोलत नसतील. तिला शिवायसाठी खूपच वाईट वाटले होते.
ती काहीतरी विचार करून त्याच्या रूममध्ये जाते. शिवाय त्याच्या रूममध्ये खिडकीजवळ उभा राहून शांततेत बाहेर पाहत होता. शशांक त्याला बोलण्याचा प्रयत्न करत होता पण त्याने त्याच्या कुठल्याही प्रश्नाचे उत्तर दिले नव्हते. शशांकला माहीत होता का शिवाय खूप दुःखी आहे म्हणून तो पण तिथेच त्याच्यासोबत उभा राहिला. तेवढ्यात त्याच्या रूमचा दरवाजा नॉक होतो आणि आकृती हातात एक मेडिकल बॉक्स घेऊन आतमध्ये येते. शिवाय त्याचा दुःख लपवत खोटा हसू सोबत बोलतो, अरे वहिनी, तुम्ही माझ्या रूममध्ये? काही काम होतं का? आकृती होकार देत त्याचा हात पकडत त्याला बेडवर बसवते आणि तिचा हात पुढे करून मेडिकल बॉक्समधून काही मेडिसिन औषधं काढून लावू लागते. तो काच तुटल्यामुळे शिवायच्या हाताला पण कट लागला होता आणि रक्त निघून सुकून गेलेला होता. तेव्हा शिवायला समजले नव्हते पण आकृतीने ते पाहिले होते. ती प्रेमाने शिवायचा हात साफ करून औषध लावते. अजून पण दोघेही शांतच होते. कोणीच काही बोलले नव्हते. आकृती पट्टी करून बॉक्स बंद करते आणि प्रेमाने शिवायच्या गालावर हात ठेवत बोलते, शिवाय, ती ठीक आहेस? तू ठीक आहेस? आकृती एवढंच बोलताच शिवायने आतापर्यंत बंद करून ठेवलेला दरवाजा त्याचा तुटून गेला, जो दुःखामुळे पूर्ण भरून गेलेला होता. शिवाय लगेच खाली बसत आकृतीच्या मांडीवर डोके ठेवत डोळे बंद करून घेतोय. आकृती पण त्याला काहीच न बोलता प्रेमाने त्याच्या केसातून हात फिरवते. शिवाय खूप वेळ तसाच आकृतीच्या मांडीवर डोकं ठेवत शांत बसलेला राहतो. त्याच्या डोळ्यात पाणी यायला लागते, जो आकृतीपासून लपवून पुसून टाकतो. पण शिवायला असं पाहून आकृतीला बिलकुल चांगलं वा नव्हतं वाटते वाटत होतं. कायम हसत खेळत असणारा शिवाय का एवढा दुःखी आहे हे जाणून घ्यायची इच्छा होऊ लागली होती तिला. नक्की काय असेल ज्यामुळे बाप बेटा बोलत नाही किंवा त्यांच्यामध्ये दुरी का आहे? आकृतीला विचारायचं होतं पण शिवायची हालत पाहता, त्याच्या जखमा पाहता परत ताज्या करायच्या हे आकृतीला चांगलं वाटलं वाटलं नव्हतं.
शिवाय तसाच आकृतीच्या मांडीवर झोपून गेला होता. आकृती आणि शशांकने त्याला बेडवर झोपवून बाहेर आले. शशांक आकृतीकडे पाहत बोलतो, thanks वहिनी, तुम्ही शिवायला जो प्रेम आणि माया दिली त्याला त्याचीच गरज होती. आकृती शशांकचं बोलणं ऐकून विचारात हरवून बोलते, शशांक, मी तुला काही विचारू काय? काय असं आहे का डॅड एवढे शिवायवर चिडले होते? कारण लीला आंटीच्या मरणाशी आहे. मला माहीत नाही ही गोष्ट मी कशी बोलू. हे बरं होईल का ही गोष्ट तुम्ही शिवाय किंवा आजोबांना विचारली तर. एवढं बोलत शशांक तिथून निघून जातो आणि आकृतीला अजून पण प्रश्नांमध्ये अडकवून देतो. आकृती काहीतरी विचार करते आणि कामाला लागते. सगळेच डिनर झाल्यावर आकृती सगळं सगळ्यांचं डिनर झाल्यावर आकृती आजोबांचे मेडिसिन घेऊन त्यांच्या रूममध्ये जाते. जाताना तिचं लक्ष शामरावच्या रूममधून येणाऱ्या आवाजावर जातो. ती तिकडेच जाते. दरवाजा उघड उघडा असल्यामुळे आतमध्ये काय चाललंय ते ती पाहू शकत होती. शामराव तेच काचेचे तुकडे घेऊन बसलेले होते आणि जोडायचा प्रयत्न करत होते, पण ते तुकडे जोडता येत नव्हते. सोबतच त्यांना कट पण लागत होते, ज्यामुळे शामराव खूप उदास होत बोलतात, लीला, मी तुझी एकही आठवण अशी हरवून नाही देणार नाही देऊ शकत. तू चिंता नकोस करू. मी ठीक केल्याशिवाय नाही शांत बसणार. हे बोलून तर परत कोशिश करतात, पण होत नाही म्हणून ते काच एका बॉक्समध्ये ठेवून ते बाल्कनीत निघून जातात. आकृती हे सगळं पाहून खूप हे सगळं खूप ध्यानपूर्वक पाहत होती. ती काहीतरी विचार करून आजोबांच्या रूमकडे जाते. रूममध्ये यशवंतराव एक पुस्तक वाचत होते. आकृतीला येताना पाहून ते हसत बोलतात, तुम्ही माझी सवय बिघडवून टाकली आकृती बेटा. मग काहीतरी विचार करून शब्द ठीक करत बोलतात, माझीच नाही तर या घरा या घरच्या सगळ्या मेंबरची सवय बिघडवून टाकली. तिथंच आकृती तिच्या विचारात होती, त्यामुळे ती त्यांच्या बोलण्यावर तिचं त्यांच्या बोलण्यावर काहीच नाही बोलत. गपचूप त्यांना मेडिसन आणि दूध देते. यशवंतराव आकृतीला जेव्हा परेशान पाहतात तर तिला विचारता, आकृती बेटा, काय झाले? काही टेन्शन आहे का तुला? एवढी नाराज का आहेस? श्रेयश तुला काही बोलला का? यशवंतराव बोलल्यावर आकृती भानावर येते. ती पाहून आधी होकार देते आणि मग नकार. आकृतीने असं केल्यामुळे तिला आजोबांनी जवळ बसायला बसायचा इशारा केला आणि बोलतात, तुम्ही माझ्याजवळ बसा आणि आता बोल, काय झाले? आकृती होकार देत अडखळत बोलते. ते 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 आजोबा, मी तुम्हाला काही विचारलं तर तुम्हाला वाईट तर नाही ना वाटणार? आकृती असं बोलते. असं बोलल्यामुळे यशवंतराव हसत भरोसा देत बोलतात. आकृती बेटा, मी तुला ह्या घरात सून म्हणून आणले होते, पण तुझ्या वागण्यामुळे आणि प्रेम माया बरोबर तू आमच्या मनात एक मुलीचं स्थान निर्माण केलास. आणि एक मुलगी आपल्या आजोबांशी, आपल्या बापाशी एवढा विचार करून बोलत असते का? तुला जे विचारायचं ते विचार. आकृती हे ऐकून एक मोठा श्वास घेत बोलते, आजोबा ते मी आज डॅडला शिवायला जरा ओढताना ओरडताना पाहिले. मी हे ऐकले का शिवायमुळे त्यांची आई म्हणजेच मॉम लांब झाल्या. शिवाय काही बोलला तर नाही, पण त्याचा शांत राहणे त्याच्या मनातील सगळं काही सांगत होतं. डॅड आणि शिवायच्या मध्ये असं काय आहे जे मॉमसोबत जोडले गेलाय? कुठले कुठले बाप आपल्या मुलांसोबत असं बोलतात का? त्यांचं रिलेशन असं का आहे? आकृती आकृतीचा असं बोलणे ऐकून यशवंत यशवंतराव पण शांत झाले होते. त्यांना अंदाज होताच का एक ना एक दिवस आकृतीच्या मनात हा प्रश्न नक्कीच येईल. काही जुने जखम होते जे वेळ वेळ पण भरू श शकला नव्हता. यशवंतराव शांततेत आकृतीकडे पाहत त्यांना वाट वाटत का जे जखम वेळेने नाही भरले तर कदाचित आकृती भरून देईल. पण यशवंतरावने जसं तोंड जसं तोंडातून काहीतरी बोलायला तोंड काहीतरी बोलायला उघडले तसेच त्यांच्या रूमचा दरवाजा ओपन करत श्रेयश रागात आतमध्ये आला. आकृती आणि आजोबांची नजर श्रेयसवर जाते. आकृतीने खूप दिवसांनी श्रेयसला ठीकठाक पाहून एक मोठा श्वास घेते. तिथेच श्रेयस आकृतीला पाहत कडक आवाजात बोलतो, आजोबा, मला तुमच्याशी काहीतरी बोलायचं आहे.
ते पण एकटं. एकटं या शब्दावर श्रेयशने जरा जास्तच जोर देत दिला होता. आकृतीला पण समजते का श्रेयशला श्रेयश तिला तिथून जायला सा बोलतोय. त्यामुळे ती लवकर उठत आजोबांना बोलते, आजोबा मी पण जाते, आपण नंतर बोलूया. एवढं बोलत ती तिथून लगेच निघून जाते. ती जाताच श्रेयश रूमचा दरवाजा जोरात बंद करतो, ज्याचा आवाज ऐकून आकृती घाबरून जाते. तिला समजले होते का श्रेयश आता खूप रागात आहे म्हणून, आणि आता त्यांच्या समोर जाणं म्हणजे स्वतःहून आगीत उडी मारणे सारखे. ती रूममध्ये न जाता ती बाहेर गार्डनमध्ये जाते. श्रेयश दहा मिनिटांनी आजोबांच्या रूममधून रागात बाहेर निघून सरळ त्याच्या रूममध्ये निघून जातो. रूममध्ये रूममध्ये आकृतीला न पाहून दरवाजा बंद करून सरळ तो बेडवर जाऊन पडतो. त्याच्या मनात आता आकृतीसाठी खूप राग होता. तो अजून पण त्याला अजून पण तो सीन आठवत होता, तो विसरला नव्हता जेव्हा आकृती दुसऱ्या मुलाच्या जवळ होती. त्याच त्याच्या नजरमध्ये आकृती एक धोकेबाज आणि चा चालाक मुलगी होती. सकाळी शामराव त्यांचा त्यांच्या रूममध्ये इकडे तिकडे काहीतरी शोधत होते. जेव्हा खूप वेळ शोधून पण त्यांना ती वस्तू नाही सापडत तर ते सरळ घरच्या नोकरांना बोलवतात आणि रागात विचारतात, कोणी माझ्या रूममध्ये माझ्या परवानगीशिवाय माझ्या वस्तूंना हात लावला? लावायची हिंमतच कशी झाली? सगळेच नखरे सगळेच नोकर लाईनीत उभे राहून घाबरत नकार देतात. हे पाहून शाम शामराव ओरडत बोलतात, तर मग कुठे गेला तो बॉक्स? मला खरं खरं सांगा, नाहीतर मी मी तुम्हाला एवढं एवढं बोललेलं बोललेलं होतं का पळतच पळत पळत एक नोकर रूममध्ये येत हातातला बॉक्स त्यांच्याकडे देत बोलतो, सर सर कदाचित तुम्ही हाच बॉक्स शोधत असतील ना? शामराव तो बॉक्स पाहून लगेचच तो हिसकावून घेतात आणि व्यवस्थित आहे का नाही हे पाहू लागतात. जसा तो बॉक्स आतमध्ये खोलून पाहतात तर ते चकित होतात. तो तुटलेला बॉक्स कोणीतरी खूप जतन करून जसेच्या तसे बनवून टाकला होता आणि सोबतच जे निशाण दिसत होते ते खूप छान सजवलेले होते. ते पाहून शामरावच्या डोळ्यात पाणी आले. त्यांच्या लीलाच्या आठवणी परत त्यांच्याकडे आल्या होत्या. शामराव डोळ्यात पाणी घेऊन त्या नोकराकडे पाहत बोलतात, हे तू ते एवढेच बोलतात का तेवढ्यात एक नोकर तेवढ्यात तो नोकर लगेच नकार देत बोलतो, नाही नाही साहेब, ते ते मी नाही केले. ते तर छोट्या मालकीणने हा बॉक्स मला तुमच्याजवळ द्यायला सांगितला आणि तुम्हाला ब्रेकफास्टसाठी खाली बोलावले. त्या नोकरचं बोलणे ऐकून शामरावला काही समजत नाही. त्यांना समजत नव्हतं का ते ठीक कोणी केले म्हणून. आणि ते आकृ ते जर आकृतीने केले असेल तर? त्यांच्या मनात खूप प्रश्न होते. बाकीचे सगळेच नोकर तिथून निघून गेले. शामराव अजून पण त्या बॉक्सकडेच पाहत होते. तेवढ्यात त्यांची नजर एका नोटवर पडते. ते त्या बॉक्समधून काढून वाचू लागतात. काचेमध्ये आठवणी राहिल्या तर ते कधी ना कधी तुटून जातात, पण त्या त्याच आठवणी मनात बसल्या तर कधीच नाही मिटत. ते वाचून ते खूप हैराण झाले होते. ह्या लाईनी त्यांच्या त्या त्या लीला बोलायच्या तशाच होत्या. <clears throat> ह्या लाईन काही वर्षापूर्वी त्यांची लीला बोलली होती आणि आज परत त्याच लाईन वाचून ते भावूक झाले होते. तो बॉक्स प्रेमाने हात फिरवून लीलाला आठवतात आठवत होते. तिथेच दुसऱ्याकडे सगळेच ब्रेकफास्टसाठी खाली आले होते. श्रेयश पण तिथेच होता, पण त्याने आज आकृतीला एक नजर पण पाहिले नव्हते. त्याचा राग आणि नफरत आकृतीसाठी शांत झाला नव्हता. आकृती सगळ्यांना त्यांचं मॉर्निंग ड्रिंक सर्व करत होती का शिवायची नजर आकृतीच्या बोटांवर जाते ज्यांना बँडेज होता. शिवाय जेव्हा ते पाहते तर तो लगेच तिचा हात पकडत बोलतो, वहिनी हे काय झालंय तुम्हाला? एवढी जखम कशी झाली? शिवायचं हे बोलणे ऐकून सगळ्यांची नजर आकृतीवरून तिच्या हातावर जाते. शिवाय श्रेयसची आकृती लगेच आकृती लगेच हात मागे करत बोलते, अरे ही तर लहान जखम आहे. एक वस्तू शोधत होती स्टोअर रूममध्ये आणि तेच लागले. आणि हा भाग तुम्हाला आवडला असेल तर प्लीज लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. Thank you, धन्यवाद. मला तुमच्या अशाच सपोर्टची गरज आहे. प्लीज सबस्क्राईब नक्की.